नमस्कार, गुड इव्हिनिंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. खरं तर आज व्लॉग बनवायला खूप उशीर झालेला आहे. हॉस्पिटल करून आले, जिमला जाऊन आले, घरी येऊन फ्रेश वगैरे झाले ना आता व्लॉगला सुरुवात करते. चला आता सुरुवातीला जाऊया किचनमध्ये, स्वयंपाकाची तयारी करूया आणि त्यानंतर मग बाकीच्या कामाला सुरुवात करूया. किचनमध्ये आलं की आज भाजी काय बनवायची असा आम्हा स्त्रियांना पडणारा प्रश्न आणि आम्ही त्याच्यावर शोधलेलं उत्तर म्हणजे चकुल्या. चकुल्या केल्या की भाजी आणि चपाती एकत्रच बनल्या जातात आणि त्यामुळे दोन दोन गोष्टी बनवण्याचा वेळही वाचतो आणि खायलाही चांगलं वाटतात चकुल्या. त्यामुळे आज बनवायचं ठरवलेलं आहे चकुल्या. तर चकुल्याची रेसिपी पण मी दाखवणार आहे तुम्हाला. बघूया आपण. गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये मी तेल आता टाकते. तेल चांगलं गरम झालं की आपल्याला याच्यामध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्ता घालायचा आहे. आता माझ्याकडे कढीपत्ता नाहीये, त्याच्यामुळे मी कढीपत्ता काही टाकत नाहीये, पण जिरे मोहरी टाकायचे, जरा भरपूर टाकायचे म्हणजे चकुल्या टेस्टी बनतात. त्यानंतर लसूण खोबरं घालायचं. गॅसचा फ्लेम एकदम कमी ठेवायचा. लसूण खोबरं देखील इतर भाज्यांपेक्षा जरा जास्त घालायचं, कारण बाकी आपण याच्यामध्ये काही घालणार नाहीये, लसूण खोबरंच मेन असतं. फोडणीमध्येच मी कोथिंबीर घालते म्हणजे चकुल्या टेस्टी बनतात. लसूण खोबरं भाजत आलं की याच्यामध्ये आपण हिंग घालूया जरा. नंतर याच्यामध्ये आपण डाळ घालणार आहे. डाळ तुम्ही मुगाची किंवा तुरीची वापरू शकता, मिक्स डाळी वापरू शकता. मी या ठिकाणी मसूर आणि मूगची डाळ घेतलेली आहे. मसूर डाळ थोडीच घेतलेली आहे, मुगाची डाळच मेन आहे. यानंतर या मिश्रणामध्ये जाईल तिखट. तिखट हे नेहमी आपण फोडणीमध्येच टाकायचं चकुल्या करताना. आता याच्यामध्ये आपण ओतणार आहे पाणी. जेवढ्या आपल्याला चकुल्या खायच्या आहेत त्यानुसार आपण पाणी ओतायचं. चकुल्या शिजायला जरा पाणी लागतं, परंतु जर आपल्याला आधण पाहिजे असेल जास्त तर जास्त पाणी घालायचं. घट्ट चकुल्या पाहिजे असेल तर थोडं कमी वापरायचं पाणी. या ठिकाणी मी कणिक मळून घेतलेली आहे. जशी आपण चपात्या करण्यासाठी कणिक मळतो त्याच्यापेक्षा जरा घट्ट कणिक मळायची आणि कणिक मळून झाल्यानंतर याला तेल नाही लावायचं, डायरेक्ट आता याचा गोळा करून घ्यायचा आणि तो लाटायचा. चकुल्याचं आदन मस्त असं उकळलेलं आहे. या ठिकाणी मी कणकीच्या गोळ्यापासून एक चपाती लाटून घेतलेली आहे. चपाती लाटताना आपण जशी चपातीसाठी घडी घालतो तशी घडी घालायची नाही. गोल गोळा घ्यायचा आणि तो सरळ लाटून घ्यायचा आणि त्यानंतर असे उभे उभे काप करून घ्यायचे. हे एकाच काप असे कापायचे, याला आडवं कापत बसायचं नाही. तसं जर कापलं तर चकुल्या जास्त टेस्टी नाहीत लागत. ह्या अशाच कापायच्या आणि या हाताने तोडून आपण त्या आदनामध्ये टाकायच्या.
मध्ये मध्ये चकुल्या अशा पळीने हलवून घ्यायच्या, एक एक करून सगळ्या गोळा याच्यामध्ये टाकायचा आणि छान चकुल्या शिजवून द्यायच्या. लहानपणी गावाकडे आत्याची वगैरे मुलं सुट्टीला यायची आणि आम्ही भरपूर मुलं जमायचो घरात. त्यावेळी आई आणि काकी असं चुलीवरती चकुल्या बनवायच्या आणि त्याची चव खरं अप्रतिम होती. सर्व मुलांना त्या चकुल्या आवडायच्या. आम्ही मस्त एन्जॉय करायचो त्या चकुल्या. आपल्या लहानपणी आतासारखे पिझ्झा, बर्गर, मॅगी, नूडल्स यासारखे पदार्थ नव्हते, त्यामुळं असेच गावाकडचे बनवलेले पदार्थ किंवा रानमेवा ह्याच गोष्टी आपल्याला चांगल्या वाटत होत्या. पण आपण जर या गोष्टी आपल्या मुलांना दिल्या नाही तर त्यांनाही या गोष्टीबद्दल माहिती होणार नाही. अशा खोलगट ताटामध्ये चकुल्या काढून घ्यायच्या, त्याच्यामध्ये वरून थोडीशी तुपाची धार घालायची आणि मस्तपैकी चकुल्या हाताने खायच्या, चमच्याने अजिबात खायच्या नाहीत. जेव्हा आपण चकुल्या हाताने खातो तेव्हा त्याची खरी चव आपल्याला कळते. तर चकुल्याची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की नक्की बनवा, खूप भारी लागतात. एकदा जर तुम्ही खाल्ल्या ना तर तुम्हाला आवडतीलच. daily vlog बनवत असते, पण काल रात्री नीतू लवकर झोपली, ती झोपली म्हणून आम्ही पण झोपी गेलो आणि व्लॉग काही पुढे कंटिन्यू केला नाही. तर आज सकाळी पण लवकर उठले, हॉस्पिटलला जाऊन आले, घरी येऊन आता फ्रेश झाले. आता नीतूसोबत थोडं खेळायचं. नीतूच्या बर्थडेच्या दिवशी तिच्यासाठी एक गिफ्ट आणलेलं आम्ही, छोटंसंच आहे, ते तिला दिलं होतं पण आम्ही ओपन केलं नव्हतं. आता नीतू ते ओपन करणार आहे. चला करा ओपन. काय झालं? हां मी करू? थांब, कर कर. येते येते, हे बघ हे बघ, आज काढायचं. हां आता तू काढ पुढे, ओढ तिकडे कागद. हा पकड, पकड ना हा कागद पकड तिकडे. हा इथून ओढ, काढ ना. हा ओढ इथून. नीतूला आता डोळे बंद करून बसायला सांगितलंय. हे आहे नीतूचं गिफ्ट. आता नीतू बघणार आहे. हे बघ, टाणा. <laughs> काय आहे, काय आहे ते? क्ले आहेत, क्ले आहेत त्याच्यामध्ये, मॉडलिंग क्ले, पेन नाही आहेत. त्याच्यापासून आपण आता वेगवेगळे आकाराचे वस्तू बनवायचे. चल, तसं नाही काढायचं, मी काढते. या ठिकाणी कलरफुल क्ले मिळालेला आहे. हे तर मी पहिल्यांदाच बघितलं, म्हणजे हातात तर पहिल्यांदाच घेतलंय. आपल्या लहानपणी तर असलं काही नव्हतं. आजकाल आता बऱ्याच गोष्टी आलेल्या आहेत, तर आपण त्या वापरून बघूया. या ठिकाणी आम्ही क्ले पासून दोन शेप बनवलेले आहेत. काय बनवलं नित्तूने हे? काय बनवलं? फ्लॉवर आणि स्टार.
स्टार एक बनवलं, दाखव मला नीट, असं दाखव. छान आहे हो पिल्लू, मस्त मस्त. हा छान जमतंय हा नीट तुला. आणखी थोडं मोठं मोठं कर ना, आणखी ठेव जरा, आणखी मोठं कर. हा अजून लाट. हा आता कोणता शेप बनवणार? यातला कोणता पाहिजे तुला शेप? ते मग आणखी जरा मोठं करायला लागेल. हे अजून मोठं कर, लाट जरा लाट. हा हा आता उठव शेप, शेप उठव आता. हे असं पकडायचं असं. हा प्रेस it, press करा, प्रेस. कसं तसं नाही शिकवलं, कसं प्रेस असं हाताने करायचं. हा जोर लगा के, जोर लगा के और जोर. <laughs> झालं असेल. बघू कसं बनलंय. आहा छान आहे बाई. हा तू काढ आता कडेचं. म्हणलंच नाही, आणखी जोरात प्रेस करायचं होतं. आता आणखी वेगळं बनवू, थांब. छान छान. अजून थोडं लाट, आणखी लाट येतो असं लाट. हा लाट ना. अशानं लहान मुलं चपात्या पण लवकर करायला शिकतील मला वाटतंय. आतापासून लाटणं दिलं हातात तर चांगलंय. हा आता हे उठव, जोरात प्रेस करायचं, तसं नाही, इकडून इकडून बरोबर ठेव अगोदर. हा आता प्रेस कर जोरात, और जोर से. हा अजून इकडून. मी एकदा करते. हा आता हे उचल. आता हे कडेचं उचल, कडेचं सगळं नाही उचलायचं आपल्याला, कडेचं फक्त उचलायचं. थांब दाखवते. हे ना थांब ना, तुला काढून देते फक्त. हा आता हे उचल कडेचं. बघ ते नसते उचलायचं ग, हे कडेचं उचलायचं फक्त. हे बघ थांब थांब थांब, तो आकार झाला आपला. स्वयंपाक बनवून तयार झालेला आहे. आजच्या जेवणामध्ये आहे पनीरची भाजी आणि चपाती. या सर्वजण जेवायला. जेवण केलं, त्यानंतर घरातली सगळी कामं आवरली. तुला बाहेर जायचं होतं तर तिला गाडीहूनच घेऊन गेलो आज आणि बाहेरून जरा फिरवून आणलं आणि तिला झोपवलं. आता आम्ही पण झोपणार आहे थोड्या वेळात, पण अजून काही कामं राहिले ती करते तोपर्यंत. रात्रीचे 11 वाजलेले आहेत आणि आता वेळ झालेली आहे झोपायची. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. बाय.